फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर मराठा समाजाला आरक्षण मिळावे, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा 8 जूनपासून आमरण uposhan सुरू केलं आहे. manoj jarange patil यांच्या उपोषणाला कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला असून आज सकल मराठा समाजाच्या वतीने विविध मागण्यांचं निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आलंय. प्रांताधिकारी माणिकराव आहेर यांनी सदर निवेदन स्वीकारलं आहे. manoj jarange patil यांच्या मागण्यांची येत्या 3 दिवसात सरकारनं दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावे तसेच सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी, मराठा कुणबी एकच आहेत त्याचा अध्यादेश काढावा, आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले त्याचा डाटा प्रसिद्ध करण्यात यावा, जातीय तेढ निर्माण करण्याच्या वाईट उद्देशानं सोशल मीडियावरती व जाहीर सभेमध्ये आक्षेपार्ह विधान करणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, जात पडताळणी समितीनं कुणबी मराठा व कुणबी प्रमाणपत्राची पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात यावी, हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्यात याव्या या आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्यात. तसेच यावेळी तहसील कार्यालयात विद्यार्थ्यांसह नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणीचा पाढा प्रांताधिकारी यांच्यासमोर वाचण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
दिनांक 8 जूनपासून माननीय मनोजजी जरांगे पाटील यांनी परत आमरण uposhan चालू केलेलं आहे. सरकारने वेळोवेळी जागोजागी प्रत्येक वेळेला मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. कोपरगाव शहरातसुद्धा 5 दिवस आमरण uposhan केलं होतं. सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला रास्ता रोको हा कोपरगाव येथून सुरू झालेला आहे. तरी सरकारला सांगू इच्छितो, जसा आदेश येतील 2 दिवसात जर 2-3 दिवसात जर दखल नाही घेतली तर सर्व मराठा समाज हा रस्त्यावर उतरणार व सर्व सरकारी कार्यालय हे येत्या 2 ते 3 दिवसात जर याची दखल नाही घेतली तर यांना कुलूप ठोकण्यात येतील.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 8 तारखेपासून जरांगे पाटील हे उपोषणास बसलेले.
तर आरक्षणाची आमची मागणी आहे, पण हे सरकार चाल ढकलायचं काम करू राहिलं. पण या सरकारने गांभीर्याने घ्यावा. अगर जर या सरकारने गांभीर्याने नाही घेतलं तर याचे जे परिणाम होणार आहे या सरकारला भोगावं लागणार आहे. आम्ही आत्ता सांगतो, जे आमच्या विद्यार्थ्यांना, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, मुलींना, मुलांना सगळ्यांना जो त्रास होऊ राहिला केवळ या सरकारमुळं होऊ राहिला. हा या सरकारने लवकर डोळे उघडावे. अन्याय जर या सरकारने जर निर्णय नाही घेतला तर मी इथं सांगतो, सकल मराठा समाजाच्या वतीने एक बससुद्धा जाऊन देणार नाही बाहेर. अख्ख्या फोडून ठेवीन आणि जाळल्याशिवाय राहणार नाही. जे काय होईन ते होईन, मी जेलमध्ये जायला तयार आहे समाजाकरता, पण मी मागं हटणार नाही. मी आत्ताच सांगतो. आणि एकही मंत्री ना आता या रस्त्यावर फिरून देणार नाही. यांनी पहिले आरक्षणाचा मुद्दा हे घ्यावा हातात आणि मग आमच्याशी बोलावा, नाही तर अन्याय एकही मंत्री फिरून देणार नाही रस्त्यावर. जे काय होईन ते पाहून घेईन मी. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.